सध्या सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला आयपीएस अधिकाऱ्याला दम भरल्याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. हे प्रकरण सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डू गावात घडले. या गावात अवैध मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती तहसीलदारांना मिळाली होती. त्यानंतर तहसीलदार आणि तलाठी कारवाईसाठी गावात पोहोचले. करमाळा उपविभागाच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा आपल्या पथकासह तेथे दाखल झाल्या होत्या. त्यावेळी अजित पवार आणि त्यांच्यामध्ये झालेला संवाद व्हायरल झालाय. सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खननाची तक्रार समोर आली होती. या विरोधात तहसीलदार आणि तलाठी कारवाई करण्यासाठी गेले होते. पण तिथे काही लोक लाठ्या आणि काठ्या घेऊन आले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचा आरोप करण्यात आला. या ठिकाणी करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या आपल्या टीमसह दाखल झाल्या. त्यांच्याकडून कारवाई केली जात होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका कार्यकर्त्याने थेट अजित पवार यांना फोन लावला. यावेळी अजित पवार यांनी अंजली कृष्णा यांना चांगलाच दम दिला. या घटनेनंतर I P S Anjali Krishna कोण आहेत अशी चर्चा आता सुरू आहे. अंजना कृष्णा यांचं संपूर्ण नाव अंजना कृष्णा व्ही एस असं आहे. अंजना सध्या सोलापूर जिल्ह्यात करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक पदावर कार्यरत आहेत. अंजना कृष्णा या डॅशिंग I P S अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. त्या अत्यंत नैतिकतेने आपली जबाबदारी पार पाडतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.